Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जय जय रामकृष्ण हरी. पायीवारीत सामील होऊ, चला पंढरीला जाऊ, विठुरायाचे दर्शन घेऊ. जळगाव नगरीचे ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थान संचलित संत मुक्ताबाई राम पालखी सोहळा. जुने जळगाव येथील ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थानच्या जळगाव ते पंढरपूर आणि पंढरपूर ते जळगाव संत मुक्ताई राम पायवारी पालखीचे प्रस्थान शुक्रवार वटपौर्णिमेला दिनांक 21 जून रोजी होणार आहे. पालखीचे हे 152वे वर्ष असून 26 दिवसांचा प्रवास करून 16 जुलै रोजी पालखी पंढरपूरला पोहोचेल. ही पालखी मार्गात 25 ठिकाणी रात्रीचा मुक्काम करणार आहे. याविषयी ग्रामदैवत श्रीराम मंदिर संस्थानचे गादीपती मंगेश महाराज यांनी लोकमाध्यमशी बोलताना अधिक माहिती दिली.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकायं दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी पांडुरंगाष्टकामध्ये पांडुरंगाचं महत्त्व हे गायलेलं आहे. संपूर्ण जगाचं आराध्य दैवत असलेलं भगवान पंढरीनाथ महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू, थेट केरळपर्यंत असंख्य भाविक आषाढी यात्रेसाठी, चैत्री यात्रेसाठी, कार्तिक यात्रेसाठी आणि माघ यात्रेसाठी पंढरपूरला येत असतात. पायी तीर्थयात्रा घडो, देह संता घरी पडो, ऐशा या उक्तीप्रमाणे श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी वारीकरिता असंख्य लाखो भाविक वर्ग हे पायी चालत असतात. उन्हातानाची कुठल्याही प्रकारची पर्वा यावेळेस करत नाही. स्त्री पुरुष, आबाल वृद्ध, गरीब श्रीमंत, ज्यांना जसा वेळ मिळाला त्याप्रमाणे आपलं कर्तव्य पार पडून हे पंढरीला पायी येतात. आणि याचा आनंद इतका असतो की तो गगनात मावत नाही की प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, खेडेगावातून वन देवीचा आनंद घेत ठिकठिकाणचे भजनी मंडळी, गावकरी मंडळी हा आनंद सोहळा पार पडण्यासाठी सज्ज असतात. जळगाव नगरीचं ग्रामदैवत असलेलं श्रीराम मंदिर संस्थान चे मूळ सत्पुरुष कान्हा देशातील थोर अध्वर्यू श्री सद्गुरू आप्पा महाराज यांना शके 1794 मध्ये वैशाख वद्य दशमी म्हणजे आदिशक्ती श्री संत मुक्ताबाईंच्या तिरोभाव दिनी मेहरुण, जळगाव जवळ मेहरुण शिवारातील ठिकाणी वटवृक्षाखाली आदिशक्ती मुक्ताईंनी दृष्टांत दिला, प्रासादिक पादुका दिल्या आणि आषाढीला पंढरीला जाण्याचा आज्ञा केली. त्या दृष्टांत आज्ञेनुसार प्रभू श्रीरामांची मूर्ती आणि आदिशक्ती मुक्ताबाईंच्या प्रासादिक पादुका घेऊन वटपौर्णिमा पालखीचं प्रस्थान झालं. त्यावेळेस असलेलं ब्रिटिश सरकार त्या सगळ्या ज्या सात मानाच्या पालख्या, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, नंतर जनार्दन स्वामी देवगिरीचे, या सात पालख्यांना बैलगाड्यांची व्यवस्था असायची. त्या बैलगाडींमध्ये आयुर्वेदिक औषधं, दुसऱ्या बैलगाडीत पाण्याची व्यवस्था आणि एका पोलीस स्टेशन पासून दुसऱ्या पोलीस स्टेशनपर्यंत पोलीस सुरक्षा व्यवस्था पुरवली जायची. त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जळगाव जिल्हा परिषद किंवा त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पाण्याचे टँकर आणि दवाखान्याचे म्हणजे आरोग्य पथक, जीप गाडी अशी व्यवस्था ही सुरू आहे आता सध्याच्या काळामध्ये. ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत होतं पालखीचं. धन्य धन्य मुक्ताबाई, तुमचे चरणी माझे डोई, माझा केला अंगीकार दाखविला परात्पर, तेथे नांदे सोमेश्वर तापी पूर्णा बरोबर, अशी ही आदिशक्ती स्वरूप आपल्या जळगाव जिल्ह्यात मेहुण क्षेत्री आणि मुक्ताईनगर तालुक्यात तिथं गुप्त झालेली आहे. आणि मूळ स्थान मुक्ताबाईच्या पादुकांचं ही जळगावातून सद्गुरू आप्पा महाराजांनी दृष्टांत आज्ञेनुसार ही पालखी जळगाव निघत असते. या पालखीसोबत 1000-1500 वारकरी पंढरपूरला येत असतात. जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, बुलढाणा जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा या विविध जिल्ह्यातून प्रवास करीत असते पालखी.
54 दिवसांचा प्रवास, 11 किलोमीटरचा प्रवास हा असतो. या प्रवासाच्या अंतर्गतमध्ये ठिकठिकाणी पहाटेपासून ते रात्रीपर्यंत विविध कार्यक्रम साजरे होत होतात. भजन, भारूड, काकडा आरती, त्याच्यानंतर प्रवचन, कीर्तन, हरिपाठ, रामरक्षास्तोत्र पठण, नंतर त्या काही ठिकाणी मध्यंतरीच्या काळामध्ये वृक्ष लागवडीसाठी बियांचं रोपण केलं. नंतर आरोग्याच्या दृष्टीने काही ठिकाणी मार्गदर्शन म्हणजे असे पत्रक लावले गेले की बा पाणी गाळून प्या की पाण्याची नियोजन करा अशा पद्धतीने. आणि हा आबाल वृद्धांनी एकत्र आलेला, तरुण लहान मुलांपासून सगळेजण एकत्र आलेला अशा मुक्ताबाई सोहळा वटपौर्णिमेला जळगाव प्रस्थान होते. त्याच्या आदल्या दिवशी श्रीराम मंदिरातून पालखी निघते आणि आप्पा महाराज समाधी मंदिरात मुक्कामाला जाते. आणि आप्पा महाराज समाधी मंदिरातून, सद्गुरू आप्पा महाराज समाधी मंदिरातून सकाळी 8 वाजता पालखीचं प्रस्थान होतं. या पालखी प्रस्थानाला, दर्शनाला आणि वारकरी मंडळींना निरोप देण्यासाठी जळगाव नगरीतील विविध क्षेत्रातील मान्यवर भाविक मंडळी यावेळी उपस्थित असतात. हा आनंद सोहळा उपभोगण्यासाठी आपण सुद्धा पंढरीला एकदा येण्याचा नक्की प्रयत्न करा. स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे. सगळ्यांनी येण्याचा प्रयत्न करा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, सद्गुरु अप्पा महाराज की जय, सद्गुरु वासुदेव महाराज की जय, सद्गुरु केशव महाराज की जय, सद्गुरु बाळकृष्ण महाराज की जय, सब संतन की जय, मुक्ताबाई की जय.